यंदा आपल्याला सगळ्याला मी म्हणायचो तर सगळी म्हणायची आता पैसे आले ते मग होणार पुढल्या वर्षी लागत स्वराला पण ह्या वर्षीच आपलं त्या ठिकाणी पहिल्या दिवशीच आपण दहा हजाराला जाऊ डिसेंबर मध्ये बारा चौदा हजार गाळप करायची आपली भूमिका आहे काही अडचणी येते आपण त्यातनं मार्ग काढू नक्की आपण त्या ठिकाणी या हंगामात गेल्या हंगामापेक्षा त्या ठिकाणी गाळप जास्त दोन नशीब आपलं जोरावर आहे बघा जर त्या ठिकाणी गेल्या हंगामात आपण तीन हजार दिला त्या हंगामात आपण तिथे जाहीर केलं की साडेतीन हजार देणार आज देशात एक नंबर आहे आहे छत्तीशी देतो मग आता पस्तीसशे रुपये देणार म्हणून भूमिका घेतो